परमशांती. स्वागत आहे या दैनंदिन परमशांती पुष्टी अभ्यासात, गहन आंतरिक शांततेच्या एका सुंदर प्रवासावर. सुरुवात करण्यापूर्वी एक आरामदायक स्थिती शोधा. बसून घ्या किंवा आडवं झोपा. आपलं शरीर सैल सोडा आणि मनाला हळूहळू शांत होऊ द्या. एक खोल श्वास घ्या आणि स्वतःला पूर्णपणे सैल सोडा. हा तुमचा वेळ आहे, तुमच्या आतली शांतता, स्पष्टता आणि जागरूकतेशी पुन्हा जोडण्यासाठी. आरामात बसा, डोळे बंद करा. एक खोल श्वास आत घ्या आणि हळूहळू बाहेर सोडा. आपल्या शरीरातून ताण हलका होत असल्याचं अनुभवा. श्वास घेताना आपल्या मनाला मऊ होऊ द्या आणि शांततेचं स्वागत करण्यासाठी स्वतःला तयार करा. आता पुष्टी वाक्य मनात पुन्हा म्हणा. मी पूर्णपणे शांत आहे. मी गहन शांतीत स्थिर आहे. मी सर्व चिंता मुक्त करते आणि सौम्यतेला स्वीकारते. प्रत्येक श्वासासोबत परमशांती सहजपणे माझ्यात वाहते. मी स्वतःला आणि इतरांना सहजपणे माफ करते. मी त्या सर्व विचारांना सोडून देते जे माझं मन विचलित करतात. मी या वर्तमान क्षणाशी पूर्ण सुसंवादात आहे. माझं मन स्वच्छ आणि निर्मळ आहे. माझं हृदय मोकळं आणि कोमल आहे. मी उतावीळपणाने प्रतिक्रिया न देता शांती, समज आणि विवेकाने प्रतिसाद देते. प्रत्येक क्षणी मी शांतता आणि संतुलनाचा मार्ग स्वीकारते. मी माझ्या अंतरंगात असलेल्या असीम शांततेशी पूर्णपणे जोडलेली आहे. बाह्य परिस्थिती माझी परमशांती डळमळीत करू शकत नाही. मी केंद्रित, स्थिर आणि शांततेत निवांत आहे.
माझे विचार कोमल आहेत. माझं मन शांततेत स्थिर आहे. मी कालातीत आणि अनंत जागरूकतेशी जोडलेली आहे. प्रत्येक श्वासासोबत मी अंतर्गत शांततेचा अनुभव स्वीकारते. शांती ही माझी खरी स्वाभाविकता आहे. मी भीती, राग आणि चिंतेच्या पलीकडे आहे. परमशांती ही माझी नैसर्गिक स्थिती आहे. मी या क्षणातील स्थिरतेसाठी कृतज्ञ आहे. मी शांती, प्रेम आणि आनंदाचा प्रकाश पसरवते. माझं जीवन अंतर्गत शांततेचं प्रतिबिंब आहे. मी नेहमी माझ्या अंतरंगातील परमशांतीला अनुभवते. मी शांती आहे. मी स्थिर आहे. मी मुक्त आहे. आता काही क्षण या शांततेचा अनुभव घ्या. जेव्हाही जीवन व्यस्त किंवा गोंधळात वाटतं, या पुष्टी वाक्यांकडे परत या. परमशांती नेहमी तुमच्या अंतरंगात आहे, अनंत, शाश्वत आणि अडिग. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति SOCHO BOLO परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति SOCHO BOLO परम शांति मिल जाएगी।